हा आहे आपला मल्हार स्पेशलचा बांगडा फ्राय.
बांगडा फ्राय बनतोय बघा मित्रांनो.
हो, बांगडा मॅरिनेशन होतोय आपला.
हे पापलेट, पापलेट फ्राय बनतोय काय?
हा आहे पॉपलेट रवा फ्राय,
पापलेट रवा फ्राय, जबरदस्त. आणि मित्रांनो सुरमई पण बघा, सुरमईची साईज आहे दादांच्या हाता एवढी, म्हणजे आपल्या पंजा एवढी सुरमईची साईज आहे.
बघू शकता तुम्ही.
फ्रेश आहे एकदम. बघा, ताईंच्या हातापेक्षा मोठी सुरमईची साईज.
हे पहा.
या थाळीची किंमत किती इथे?
फक्त आणि फक्त एकशे वीस रुपये तिथे.
कुठे लिहिलं एकशे वीस? ओ वाव, चिकन थाळी एकशे वीस रुपये.
आणि स्पेशल चिकन एकशे ऐंशी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Poonam and Abhijeet या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नवी सांगवी पुणे येथे. तर आपण आलेलो आहोत मल्हार फिश खानावळ या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी. आणि आजचा जो टॉपिक आहे तो सीफूड आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच आवडणारा सीफूड आज आपण बघणार आहोत. तर आपण एक्झॅक्ट कुठे आलेलो आहोत मी तुम्हाला लोकेशन दाखवतो. तर इथे आहे बघा सांगवी पोलीस ठाणे आणि हे आहे पी डब्ल्यू डी ग्राउंड आणि इथे आपल्याला जायचं आहे मल्हार फिश खानावळ.
माझं नाव सुप्रिया सतीश बडे. माझ्या स्टॉलचं नाव आहे मल्हार फिश खानावळ. तुम्हाला अस्सल मालवणी आणि कोकणी पद्धतीचे फिश फ्राय ट्राय करायचे असतील किंवा फिश थाळ्या खायच्या असतील तर माझ्या स्टॉलला अवश्य विजिट करा. पत्ता आहे सांगवी साई चौक पोलीस स्टेशन समोर मल्हार फिश खानावळ.
क्या बात आहे, thank you so much. बघा मित्रांनो, परत फिश फ्राय लागलेले आहेत. जबरदस्त सुरमई आहे,
आता मी सुरमई थाळी लावणार आहे दोन.
सुरमई थाळी आहे, वा बघायला मिळेल बघा मित्रांनो.
हो, आता घेणार आहोत आपण याला पलटून दुसरी साईड फ्राय होणार आहे.
मुद्दाम मी काय बोलत नाही, तुम्ही आवाज ऐका मित्रांनो. हा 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 जबरदस्त. मित्रांनो इथे बघू शकतो आपण प्रॉन्स आहेत, नंतर बोंबील आहे, चिलापी दिसतोय आपल्याला, बांगडा पण आहे, नंतर पापलेट आहे, सुरमई, हे सगळे फ्रेश मासे इथे आहेत. आणि तव्यावर पण गरमागरम भाकरी अशी बनतीये. क्या बात. हा मित्रांनो बघा, आता बांगडा फ्राय झालेला आहे, आता सर्विंग सुरू होईल.
आता सर्विंग करत आहे मी.
पापलेट फ्राय आणि सुरमई, हा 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 भारी. कांदा, लिंबू आणि वरून कोथिंबीर गार्निश.
मस्तपैकी हिरवीगार
क्या बात है,
पावसाळी वातावरण आहे
सुपर. मित्रांनो, आषाढात पावसाळी वातावरण आणि असं चटकदार गरमागरम.
आणि त्यात गरमागरम आमच्या मल्हार स्पेशल फिश फ्राय.
<laughs> नक्की मित्रांनो लवकरात लवकर भेट. बघा मित्रांनो, आपल्याला आलेला आहे आता पापलेट फ्राय आणि पापलेट फ्राय आता टेस्ट करून पूनम सांगेल.
छान अशी मस्त साईज एकदम परफेक्ट वाटते आणि त्यांनी असा वरती मसाला टाकलाय ना, एकदम टेम्पटिंग वाटतंय. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी आहे. Wow, can't weight. बघायचंय.
गरम असेल, गरमागरम.
पहिला मसाला, दुसरा बाईट खाऊन सांगते.
<laughs> पहिल्या बाईटमध्ये नाही सांगत कधीच.
हम्म इवन हा जो मसाला आहे ना भारी आहे, गरम आहे.
एकदम फ्रेश आहे,
फ्रेश पापलेट.
त्यात काय डाऊटच नाही आहे. तो मसाला जरी तुम्हाला म्हटला ना, झणझणीत आहे एकदम आणि असं अनकंट्रोलेबल होते.
आता मी ट्राय करतो. मस्त असं एकदम क्रिस्पी प्लस आतमध्ये सॉफ्ट आहे.
एवढ्या लांब आम्ही ट्रॅव्हल करून आलोय, म्हणजे जवळपास एक तास आम्ही फक्त ट्रॅव्हलच करत होतो Pune to P C M C, तुम्हाला माहितीच आहे. तर ॲक्च्युली <laughs> पण खरंच वर्थ it आहे.
रस्ता पण चुकला ॲक्च्युली आपला. वर्थ आहे एकदम मस्त पापलेट फ्रेश. तर आपल्या बरोबर आता आपली फ्रेंड आलेली आहे रुचा. तर रुचा, कसं वाटतंय तुला? म्हणजे पापलेट खाल्लाय का तू याच्या अगोदर कधी?
मी खाल्लंय, पण हे खूप फ्रेश आहे आणि एकदम खोबऱ्यासारखं छान आहे.
हा,
यांचा मसाला मॅरिनेशन खूप मस्त आहे आणि वर्थ कमिंग सो फार.
खूप भारी. ओके, बघा मित्रांनो, पापलेट आता आम्ही तिघं मिळून संपू आणि अजून पण काहीतरी ऑर्डर करू आपण. तर ताई, मला आता विचारायचं तुम्हाला की तुमच्याकडे म्हणजे सीफूड किंवा फिश सोडून अजून काय मिळतं नॉनव्हेजचे पदार्थ?
माझ्याकडं अजून नॉनव्हेजचे पदार्थ मटण थाळी, चिकन थाळी आणि अंडा थाळी पण भेटते.
अंडा थाळी पण मिळते.
आणि लवकरच आम्ही खेकडा थाळी पण चालू करणार आहोत
अरे वा, खेकडा थाळी पण सुरू होणार आहे. कधी म्हणजे साधारण पुढच्या महिन्यात का श्रावण झाल्यानंतर?
श्रावण झाल्यावर.
श्रावण झाल्यानंतर. तर मित्रांनो बघा, खेकडा पण ज्यांना खेकडे आवडत असतील त्यांनी इथे लवकरात लवकर भेट द्या, कारण आता इथे सुरू होणार आहे खेकडा थाळी सुद्धा. तर आपल्याला परत दिसतंय बघा, सुरमई मॅरिनेट होतीये, बोंबील पण आहे आणि इथे प्रॉन्स पण बनत आहेत. वा. तर मित्रांनो बघा, इथे चपाती पण मिळते गरमागरम. इथे आता ताई बनवत आहेत गरमागरम तव्यावर चपाती बनते आणि इथे आहे रस्सा. बघा मित्रांनो, इथे रस्सा, चिकन रस्सा उकळतोय गॅसवर, जबरदस्त.
अं, तुम्ही इथे मल्हार फिश खानावळला रेग्युलर येता का?
हो, आम्ही रेग्युलर येतो आणि फिश छान आहे, फ्रेश होती.
बर,
आम्ही कोळंबी फ्राय, पॉपलेट आणि सुरमई घेतली.
फ्रेश होती एकदम.
तिन्ही फ्रेश होती.
टेस्ट आवडली नाही तुम्हाला?
टेस्ट आवड.
आणि नेहमी येता तुम्ही रेग्युलर कस्टमर.
नेहमी रेग्युलर कस्टमर.
चला मित्रांनो बघा, कस्टमर हॅपी तर सगळे हॅपी.
इकडे पण आहेत.
आणि सरांना पण विचारू आपण, कसं आवडलं का तुम्हाला?
कसं आवडलं तुम्हाला?
हो, एकदम छान.
एकदम छान, टेस्टी.
क्या बात आहे, असे हॅपी कस्टमर असले तर एकदम.
मजा आहे.
तिकडे बघ, काकांकडे बघ.
तर बाळ, तुझं नाव काय? नाव सांग.
तुझं नाव सांग. सांग, तिकडे बघ.
नाव काय तुझं?
अबीर अबीर अबीर.
हा, अबीर. अरे वा अबीर, तू काय खातोय आता? तुला काय आवडतं? फिश.
Fish fish.
कसं आवडलं तुला?
हम्म.
सुरमई.
कशी आहे फिश? सुरमई. हो, पण कशी आहे? छान आहे का? छान आहे.
छान. आपल्याकडे आलेलं आहे इथे prawns, prawns fry, surmai fry, bombil आणि ते वेगळेच आहे.
बोंबील फ्राय.
<laughs> चला, काय काय ट्राय करणार आहे?
<laughs> मगाशी तुम्हाला साईज तर दाखवलीच होती, एकदम मोठी प्रॉपर साईज आहे, हाताच्या पंजा एवढी साईज आहे.
माझ्या आता हाता एवढीच आहे ऑलमोस्ट.
आणि हा the best मसाला. आणि प्रॉन्समध्ये पण बघू शकता भरपूर पीसेस दिले आहेत. फक्त किती दिले आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पीसेस आपल्या प्रॉन्समध्ये आहेत.
चला लवकर खा, सुरू कर, थंड होईल.
आणि याच्यामध्ये <laughs> हे पण मस्त क्रंची आहे, म्हणजे बोंबील जनरली सॉफ्ट असतो पण हा क्रंची आहे.
हा ना.
खाऊन बघू.
हम्म एवढा क्रंची बोंबील मी कधीच खाल्ला नाही, कारण जनरली असा कसा पिचका असतो ना, याचा पूर्ण फक्त आउटर नाही तर इंटरनल इंटरनल पण खूप क्रंची आहे. हम्म आता प्रॉन्स तू ट्राय कर.
प्रॉन्स ट्राय करतोय आता मी. त्यांचा मसालाच खूप भारी आहे. आणि प्रॉन्स परत एक मी ट्राय करतोय अजून एक तुमच्यासाठी फक्त. बढिया, बहुत सही, एकदम फ्रेश.
फ्रेश आहे एकदम.
तर रुचा आता ट्राय करणार आहे सुरमई, सुरमई फ्राय. How is it?
Crispy आहे पूर्ण बाजूनी आणि मसाला आहे तो खूप छान आहे, एकदम टेस्टी आहे आणि फ्रेश आहे हे अगदी कळतंय. सी.
तू फर्स्ट टाइम आली आहेस का? आणि परत येशील का?
हो, मी यांच्याकडे फर्स्ट टाइम आली आहे, पण मी यांच्याकडे नक्की परत येईन. एवढ्या लांब आली आहे, पण मी परत नक्की येणार.
क्या बात, सुपर. मित्रांनो बघा, आपण आता इथं सुरमई फ्राय, नंतर बोंबील फ्राय, प्रॉन्स फ्राय आणि मगाशी काय खाल्लं, पॉपलेट. तर हे तिन्ही ऑलमोस्ट त्यांच्याकडे सगळं मिळतं.
म्हणजे ऑलमोस्ट सगळे ट्राय केले आपण.
बांगडा पण ते म्हणत होते, पण आता हा म्हणजे पोटच भरलेलं आहे एवढं, तरी आपण काय खातोय, बुर्जी
हा, पण आपण खात नाही त्याच्यामुळे. हा, चौपाटीचा फायदा आहे की सगळं खाता येते.
चौपाटी. हा सगळं बनेपर्यंत आपण पटपट खाऊन घेतो. तर मित्रांनो बघा, ह्यांच्याकडे सीफूड म्हणजे फिश व्यतिरिक्त इथे चिकन सुद्धा मिळतं. चिकन थाळी घेतलेली आहे, इथे चिकन थाळी रस्सा आहे, त्याच्यात पीस आहे आणि इथे चिकन मसाला आहे, त्याच्यात पण पीसेस आहेत. आणि तांदूळ भाकरी घेतली, भात आणि कांदा लिंबू हे सॅलडमध्ये आहे. तर या थाळीची किंमत किती इथे
फक्त आणि फक्त एकशे वीस रुपये तिथे.
कुठे लिहिलं एकशे वीस? ओ वाव, चिकन थाळी एकशे वीस रुपये, क्या बात आहे.
आणि स्पेशल चिकन एकशे ऐंशी.
आणि आणि स्पेशल काय म्हणली?
इतक्या रिझनेबल रेटमध्ये. Special chicken one eighty.
Special chicken one eighty. आता हे स्पेशल एका साधा आहे,
बघायला लागेल त्याच्यामध्ये काय काय आहे. चार पीस चिकन मसाला आहे.
सुकट, ह्याच्यात सुकट चटणी आहे, सुकट चटणी आहे ह्याच्यात, आपल्या ह्याच्यात सुकट चटणी नाहीये, बट तरी एकशे वीस रुपयामध्ये एवढं तुम्हाला मिळतंय.
ओके ओके म्हणजे ए- एका माणसाचं पोट आरामात भरू शकेल असे आहे.
आरामात तुमचं पोट भरेल एक माणसासाठी.
हा, भाकरीची साईज पण बऱ्यापैकी मोठी आहे.
भाकरी साईज पण मोठी आहे, भात पण आहे. चला मित्रांनो, आता खाऊया आपण चिकन. आपण भरपूर खाल्लेलं आहे सीफूड, म्हणजे फिश थाळी नाही खाल्ली, सुरमई फ्राय खाल्लाय, प्रॉन्स खाल्लाय, प्रॉन्स फ्राय, पापलेट फ्राय आणि बोंबील फ्राय खाल्लेला आहे.
फिश थाळी नाही खाल्ली, चिकन थाळी खाल्ली.
चव एकदम आवडलेली आहे आणि आपल्याबरोबर रुचा पण फर्स्ट टाइम आलेली आहे, तिला पण टेस्ट आवडली. आवडली ना तुला?
हो, मस्त, एकदम मस्त.
तर मग तू आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणार, right?
सांग जरा सगळ्यांना.
लाईक, शेअर आणि subscribe to Poonam and Abhijit.
Thank you so much आल्याबद्दल एवढ्या लांब.
Thank you, thank you. आपल्या या चॅनलवरती बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ पडतो, तुम्हाला माहितीच आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही सपोर्ट करालच याची आम्हाला खात्री आहे.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सीफूड खाणाऱ्या लोकांपर्यंत, कारण त्यांना आपले व्हिडिओज बघायला आवडतात. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.